Cancer या शब्दाचा विचार केला तर पहिला प्रश्न पडतो, साधा आजार नाही आहे. मग जो आजार साधा नाही आहे त्याचा उपचार सोपा कसा असू शकतो? कॅन्सरचा उपचार एक व्यक्ती केंद्रित कधीच असू शकत नाही. रुग्ण एक असतो, मात्र उपचार करणारी टीम जेव्हा असते त्यावेळेस स्वाभाविक आहे त्या रुग्णाच्या हिताच्या दृष्टीने विचार करून सर्वोत्तम उपचार करता येऊ शकतात आणि त्यातनं जे फळ निघतं सर्वोत्तम आउटकम्स किंवा सर्वोत्तम रिझल्ट्स मिळतात. कॅन्सरच्या उपचारामध्ये जितकी शस्त्रक्रिया महत्त्वाची आहे तितकंच रेडिएशन महत्त्वाचं आहे, तितकंच किमोथेरपी महत्त्वाची आहे, आहार महत्त्वाचा आहे, डायग्नोस्टिक्स म्हणजे कॅन्सरचे निदान करणारे तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ आणि नर्सिंग स्टाफ. जेव्हा आपण ह्या सर्व प्रकारची तज्ज्ञ मंडळी जे दिवस रात्र फक्त कॅन्सरचाच उपचार करतायत, स्वाभाविक आहे यांच्या सहकार्याने आपण जेव्हा उपचार घेतो तर रिझल्ट्स खूप चांगले असतात.